तुम्ही पण एक अ, नमस्कार, मी अल्वेरा ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन ओसेकर. तर आज आपण अ, माढा तालुक्यातील उंदरगाव येथे एका कांद्याच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर हा प्लॉट येथील अ, शिवंश कृषी सेवा केंद्राचे मालक श्री राजकुमार माने साहेब यांच्या थ्रू डेव्हलप होत आहे.
हं.
तर या प्लॉटसाठी जर्मन टेक्नॉलॉजी आपण यां- यांनी वापरली होती. तर या जर्मन टेक्नॉलॉजी या दादांना कशा पद्धतीने रिझल्ट आलाय, तर ते आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार, तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
नमस्कार. माझे नाव सत्यवान विजय चव्हाण, राहणार उंदरगाव.
ओके, हा जो प्लॉट आहे तुमचा कांद्याचा, हा किती एकराचा प्लॉट आहे?
हं. हं. हा प्लॉट आहे एकराचा बरोबर.
एकराचा, बरोबर. आणि व्हरायटी कोणते?
व्हरायटी येलोर आहे.
येलोरा व्हरायटी.
हं.
ही साधारण आज किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा प्लॉट आहे शेहेचाळीस दिवसाचा.
शेहेचाळीस दिवसाचा, म्हणजे आज हा शेहेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे.
हं.
तर ही जी आपली सुप्रीमो आणि कॅल्सिबोजी ही फवारणीसाठी टेक्नॉलॉजी वापरते, ही फवारणी अगोदर करण्याआधी प्लॉटची कंडिशन काय होती तुमच्या?
कॅल्बो हां, फवारणी फवारणी घेतली. प्लॉटची कंडिशन जरा बारीक होता, फवारल्यावर जरा सुपारीसारखी दिसायला, बारीक गुटीसारखी दिसायला लागला.
हा, म्हणजे फवारणीनंतर तुम्हाला आठ दिवस झाले, तुम्हाला काळोखीमध्ये काय बदल, पाण्याचे म्हणजे पाच जास्त कांदे त्याच्या वाढीमध्ये काय बदल झाला?
फवारणी आज आठ दिवस झाले फवारणी. हं. पात गाण्यात पण जरा मोठा दिसायला लागला गाणा.
ओके, म्हणजे आपण हिरवेगार, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवू शकतो.
हम्म. पात पण जरा हिरवीगार पात आहे. हम्म.
थोडं पुढे येऊन दाखवा तुम्ही व्हिडिओमध्ये.
हम्म.
म्हणजे अं, खाली गाठ पण धरायला चालू झालेलं आहे आणि हिरवगारपणा पण जास्त आहे, बरोबर.
हम्म. हा हा.
तुम्हाला इतर कांद्यापेक्षा दरवर्षीपेक्षा ह्या ह्या आठवड्यात तुम्ही जी टेक्नॉलॉजी वापरली त्याच्यामध्ये वाढीमध्ये तुम्हाला बदल म्हणजे कशा पद्धतीने दिसून आला?
नाही, चांगला बदल वाटायला लागलाय मला सुद्धा.
ओके, म्हणजे आता तुम्ही एक स्प्रे केलाय, आता दुसरा तुम्ही करणार आहे, बरोबर.
हम्म. आणखीन एक स्प्रे करणार. हा.
तर एकंदरीत ही टेक्नॉलॉजी जी आहे तुम्ही वापरून समाधानी आहात का?
हम्म. समाज आहे.
बरोबर,
पहिल्यांदाच माने साहेबांनी आम्हाला डेमो दाखवला एका ठिकाणचा.
बर,
म्हणले मग एक स्प्रे करा, म्हणले बघा डेमो कसा होतोय.
हा
जरा फरक भर- भरपूर फरक दिसायला लागलाय.
हा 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 फरक दिसतो, बरोबर.
गुटी झाल्यामुळे फरक दिसते भरपूर. हम्म.
तर आपल्या भागामध्ये इतर जे कांदा बागायतदार शेतकरी आहेत, जे रात्रंदिवस कष्ट करत आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता या टेक्नॉलॉजी बद्दल?
हम्म. का ना हे टेक्नॉलॉजी त्यांनी वाप एकदा वापरून बघावी डेमो कसा आहे.
हा,
एकदा वापरले माणूस बरोबर दुसरा स्प्रे सुद्धा घेणार आहे.
शंभर टक्के घेणार आहे.
शंभर टक्के.
तर दादा, जो तुमचा अनुभव तुम्ही शेअर केला, जो दोन मिनिटं तुम्ही वेळ दिला, त्याबद्दल तुमचा आम्ही अल्वेरा कंपनीतर्फे तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.